एक महिला रेल्वेची वाट पाहत रेल्वे स्टेशनवर उभा होती. काही वेळानंतर त्या ठिकाणी रेल्वे आली आणि रेल्वे आल्यानंतर ती महिला रेल्वेमध्ये बसली. मग रेल्वेमध्ये बसल्यानंतर त्या महिलेला थोडा लांबचा प्रवास करायचा होता. मग प्रवासादरम्यान एक एक स्टेशनवर लोक येत होते, काही जण उतरत होते, तर काही जण नवीन त्या ठिकाणी प्रवासी येत होते. मग काही वेळानंतर एक मोठं स्टेशन आलं आणि त्या स्टेशनवरून अजून एक पुरुष त्या रेल्वेमध्ये बसला आणि त्याच महिलेच्या बाजूला जाऊन बसला. आता बाजूला बसल्यानंतर प्रवासादरम्यान तुम्हाला कुठं जायचं आहे, तुम्हाला कुठं उतरायचं आहे, अशा पद्धतीने एकमेकांना विचारपूस सुरू होते. अगदी त्याच पद्धतीने या दोघांची एकमेकांसोबत विचारपूस झाली आणि हे दोघंजणं अगदी एका जिल्ह्यापासून दुसऱ्या जिल्ह्याच्या जवळचेच असल्यामुळं यांच्या गप्पा जरा मोठ्या प्रमाणात रंगल्या आणि दोघांनाही एका स्टेशनला जायचं होतं. मग याच प्रवासादरम्यान दोघा जणांची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर त्या तरुणीला ज्या स्टेशनवर उतरायचं होतं त्या स्टेशनच्या अगोदरच येणारं जे स्टेशन आहे त्या स्टेशनवर त्या पुरुषानं त्या महिलेला उतरावा लावलं आणि उतरवलं लावल्यानंतर तो पुरुष त्या महिलेला घेऊन जवळच असणाऱ्या एका लॉजवर गेला आणि लॉजवर जाऊन त्या महिलेसोबत केलं नको ते कृत्य आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. आता नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, या संपूर्ण रेल्वे प्रवासामध्ये नेमकं काय घडलं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता या गोष्टीला, या घटनेला सुरुवात करण्यापूर्वी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती वर्तमानपत्रामध्ये छापून आलेली आहे आणि त्या आधारे आपण सविस्तर व्हिडिओ बनवत आहोत. नाहीतर ते काही 4-5 लोक असतात ते कमेंटच्या माध्यमातून म्हणतात बातमी तुम्ही मनानेच बनवली, खोटी सांगितली. जर त्यांना खोटी वाटत असेल तर त्यांनी नाही बघितली तरी चालतंय आणि ज्यांना कोणाला विश्वास पटत नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये दिलेली बातमीची लिंक आहे त्याच्यावर क्लिक करावं, सविस्तर सगळं वाचावं आणि मग तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. पण जे आपले हजारो प्रेक्षक आहेत ते मात्र अगदी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्या प्रत्येक बातम्या बघत असतात, त्यामुळे त्यांचेसुद्धा धन्यवाद. आता जास्त लांबण न लावता सुरुवात करूया आपल्या गोष्टीला. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, गोष्ट आहे, ती आहे नांदेड जिल्ह्यातली आणि परभणी जिल्ह्यातली. म्हणजे या संपूर्ण गोष्टीला सुरुवात होते नांदेड जिल्ह्यातून आणि महिना आहे ऑगस्ट महिना. आता ऑगस्ट महिन्यामध्ये नांदेड इथं म्हणजे नांदेड जिल्ह्यातलं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये राहणारी एक महिला आहे आणि ती काहीतरी कामासाठी नांदेडवरून मुंबईला निघालेली होती. प्रवासादरम्यान ती एकटीच असावी असाच सध्या अंदाज आहे, कारण की त्या बातमीमध्ये ती एकटीच असल्याचं सांगितलं गेलं. मग ती एकटीच रेल्वेमध्ये जाऊन बसली आणि ती मुंबईच्या दिशेने निघाली. मग नांदेड ते जे पूर्णा आहे, पूर्णा ते जे परभणी आहे, इथपर्यंत तिचा प्रवास झाला आणि मग परभणीमधून अभिजित नावाचा एक पुरुष त्या महिलेच्या बाजूला येऊन बसला.
आता बाजूला येऊन बसल्यानंतर ती महिला नांदेडची आणि हा जो पुरुष आहे तो होता परभणीचा. मग या दोघा जणांची रेल्वेमध्ये ओळख झाली, कारण की जवळजवळ बसले होते. तुम्हाला कुठं जायचं आहे, तुम्हाला कुठं उतरायचं आहे असं म्हणून चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर ओळख झाली. त्याने तिचं गाव विचारलं, यांनी याचं गाव विचारलं, नाव विचारलं, कुठं जायचं विचारलं. त्यांनी सांगितलं की मुंबईला जायचं आहे. मग यांनीसुद्धा सांगितलं असं की मुंबईला जायचं आहे. अशा पद्धतीनं या दोघा जणांची ओळख झाली. आणि परभणी ते मुंबई हे किती मोठं अंतर आहे, जर निघायला गेलं तर अख्खा संपूर्ण दिवस आणि पोहोचायला गेलं तर संपूर्ण रात्र लागू शकते, एवढा टाईम या अंतरामध्ये आहे. मग अशा पद्धतीनं परभणीहून निघालेली गाडी मुंबईच्या दिशेनं निघाली. वाटेमध्ये यांच्या बऱ्याच गोष्टी झाल्या, बरंच बोलणं झालं. आता काय काय बोलणं झालं ते सविस्तरपणे आपल्याला सांगता येणार नाही, पण बऱ्याच या दोघांमध्ये चर्चा झाल्या. मग चर्चा झाल्यानंतर एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले, संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर हे एकदम सुसाट ट्रेनमध्ये निघाले. आता जसं जसं मुंबईचं स्टेशन जवळ येणार होतं तसं तसं या दोघांना एकमेकांप्रती आता जास्तच आकर्षण वाटू लागलं. मग आकर्षण वाटल्यानंतर तो जो पुरुष आहे त्या महिलेला म्हणला की पुढच्या स्टेशनवर न जाता तू काय कर, माझ्यासोबत या स्टेशनवर उतर. आता ती म्हणे कोणतं स्टेशन आहे, तर तो म्हणे कल्याण स्टेशन आहे. म्हणजे मनमाडच्या पुढं नाशिक गेल्यानंतर, इगतपुरी गेल्यानंतर मुंबईचं जे पहिलं स्टेशन लागतं कल्याण, त्या ठिकाणीच त्या पुरुषानं त्या महिलेला उतरायचं सांगितलं. दोघंजणं ट्रेनमधून उतरले. काय काम आहे काय नाही असं जेव्हा तिनं विचारलं तेव्हा त्या पुरुषानं त्या महिलेला एकदम विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेतल्यानंतर त्या ठिकाणी परिसरामध्ये एक लॉज आहे, त्या लॉजवर त्या महिलेला नेलं. आता लॉजवर महिलेला नेत असताना ती महिला त्याला जोरदार विरोध करत होती, तुझ्यासोबत येणार नाही असं सांगत होती. पण मात्र या पुरुषानं त्या महिलेला आश्वासन दिलं की आता मी तुझ्यासोबत लग्न करतो, तू काही टेन्शन घेऊ नको, काही काळजी करू नको, आपण दोघंजणं लग्न करू. म्हणजे अवघ्या काही तासांच्या प्रवासामध्ये या दोघांची अशा पद्धतीची ओळख झाली होती की तो पुरुष त्या महिलेला घेऊन थेट लॉजवर घेऊन गेला होता आणि त्या महिलेला लग्नाचं आश्वासन दिलं होतं. आता लग्नाचं आश्वासन दिल्यानंतर ती महिला त्याच्यासोबत गेली आणि तिच्या मनाविरुद्ध त्यानं त्या लॉजवर नेऊन तिच्यासोबत अगदी सगळं काही मनमोकळेपणानं केलं. आता हे सगळं प्रकरण घडल्यानंतर त्यानं पुन्हा तिला गोड गोड बोलला, म्हणे इथं जवळच बदलापूरला त्याचे मामा आणि मामी राहतात, आपण त्यांच्या घरी जाऊ आणि त्यांच्या घरी जाऊन मुक्काम करू त्या ठिकाणी. म्हणजे आता काय काय आश्वासनं दिले तर त्या पद्धतीनं त्यानं त्या महिलेला सांगितलं. ठीक आहे, काही हरकत नाही म्हणून ती महिलासुद्धा तयार झाली आणि तो तिला घेऊन बदलापूरला गेला. आणि बदलापूरला गेल्यानंतर तिला मामाच्या घरी नेलं नाही, मामीच्या घरी नेलं नाही, इथं 2 मिनटं थांब आत्ता आलो असा म्हणला आणि जे पसार झाला की वापस आलाच नाही. आता ती महिला त्या ठिकाणी एकटीच उभं होती. अर्धा घंटा झाला, 1 घंटा झाला, बराच वेळ झाला तरी तो वापस येत नव्हता. जेव्हा तिनं त्याला फोन करून पाहिला, संपर्क करून पाहिला, तेव्हा त्याचा फोन बंद आला आणि त्या महिलेच्या पायाखालची वाळूच सरकली.
आता काय करावं काय नाही, तिच्यासोबत काय घडलंय हे तिला सगळं समजत होतं. पण मात्र हा संपूर्ण प्रकार तिच्या लक्षात येताच तिच्या पायाखालची जमीन देखील सरकली होती. जवळचं तिनं महात्मा फुले पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता तक्रार दाखल केल्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये हा सगळा प्रकार घडला होता. तक्रार दाखल केल्यानंतर तो आरोपी कोण आहे, काय आहे, त्यानं खरंच त्या लॉजवर नेलं होतं का, या सगळा पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपास सुरू केल्यानंतर अखेर आता पोलिसांनी परभणीमधून तो जो आरोपी आहे त्या आरोपीला ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई केली, न्यायालयामध्ये हजर केलं. न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी आरोपीला सुनावलेली आहे आणि कायदेशीर कारवाई त्याच्यावर चालू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. रेल्वे असेल, बस असेल, एखादा प्रवास असेल, या प्रवासामध्ये कशा पद्धतीनं लोक भेटत आहेत. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवणं योग्य आहे का? बरं, विश्वास ठेवला तर मग एवढ्या लवकर हे सगळं करणं योग्य आहे का? म्हणजे या सगळ्या गोष्टी जर आधीच लक्षात घेतल्या असत्या तर या सगळ्या घटना घडल्या नसत्या. आजसुद्धा अनेकांनी कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. पण मात्र मर्जी ज्याची त्याची आहे, कोणी काय करायचं कोणी काय नाही, कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही. मग या अशा घटना घडल्यानंतर हे सगळे प्रकरणं उघडकीस येतात. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणं जे काय घडलं आहे त्यामध्ये नेमकी मोठी चूक कोणाची आहे, काय आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण करत असतो. आणि या संपूर्ण प्रकरणामधला जो आरोपी आहे त्या आरोपीचं नाव आपल्या बातमीमध्ये कमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही सविस्तर वाचा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.